अचानक जर कधी कोणी पाहुणे येणार असेल किंवा जर कधीतरी नाश्त्याला झटपट काहीतरी बनवायचं असेल तर हा ढोकळा अतिशय उत्तम पर्याय आहे. पण बघा ना, या ढोकळ्याला ही अशी इतकी छान जाळी पडली आहे, तशी प्रत्येक वेळी कधी कधी पडत नाही. असा हा इतका छान मस्त स्पंज सारखा आणि जाळीदार ढोकळा तयार करण्यासाठी आपण विशेष अशी पद्धत आणि प्रमाण पाहणार आहोत. त्यामुळे हा ढोकळा जरीही कितीही मी दाबला तरी सुद्धा तो त्याचा पुन्हा आकार घेतो. आणि कापूस कसा असतो ना, अगदी तितका मऊ लुसलुशीत बघा या टेक्स्चरवरून तुम्हाला लक्षातच आलं असेल. आतपर्यंत व्यवस्थित जाळी पडते, ढोकळा अजिबात कोरडा होत नाही, मऊ लुसलुशीत होतो. आणि हे असं इतकं छान त्याला टेक्स्चर येण्यासाठी, जाळी पडण्यासाठी, कोरडा होऊ नये याकरता आज आपण वजनी आणि वाटी अचूक प्रमाणात सगळं साहित्याचं प्रमाण दिलेलं आहे की ज्यामुळे तुम्ही एक किलो काय अगदी दहा किलोचा जरी ढोकळा तयार केला तरीही तुमचा ढोकळा इतका छान जाळीदार प्रत्येक वेळी तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा हा ढोकळा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत, ज्यामुळे एकसारखं व्यवस्थित पीठ फेटलं जातं, ढोकळ्याला छान जाळी पडते, जास्तीची भांडी होत नाहीत, आपले हात खराब होत नाही आणि व्यवस्थित ते एकसारखं मिसळलं सुद्धा जातं. त्यामुळे इथे मी मिक्सरचा वापर करणार आहे. सर्वप्रथम इथे आपल्याला दोन टेबलस्पून इतकं हे गोडं तेल वापरायचं आहे. घरातील कुठलंही वापरातील तेल तुम्ही वापरू शकता. आणि जर टेबलस्पून नसेल तर बघा या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर एक टेबलस्पून म्हणजे दोन चमचे होतं. तर आपण एकंदर चमच्याने पाहिलं म्हणजे या आपल्या पोहे खायच्या तर चार चमचे तेल घालायचं आहे आणि टेबलस्पूनने वापरलं तर बरोबर दोन टेबलस्पून हे तेल मी घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणात वीस ग्रॅम हे तेल आहे. आता सेम बरोबर वीस ग्रॅम इतकं आपल्याला पाणी पण वापरायचं आहे, म्हणजे दोन टेबलस्पून इतकं. आणि साध्या या आपल्या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर चार चमचे पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण इथे घेणार आहोत तीन टेबलस्पून इतकी साखर, म्हणजे वजनी प्रमाणात तीस ग्रॅम इतकी साखर. पण जर तुमच्याकडे टेबलस्पून नसेल तर पुन्हा आपण तसंच पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर एक टेबलस्पून म्हणजे दोन चमचे साखर होते. आपण इथे तीन टेबलस्पून इतकी साखर वापरत आहोत, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर सहा चमचे साखर आणि टेबलस्पूनने पाहिलं तर तीन टेबलस्पून आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर तीस ग्रॅम आपली ही साखर झालेली आहे. आता आपण पुढचं जिन्नस घेत आहोत ते म्हणजे मीठ. तर आता मीठ आपण टी स्पूननी घेत आहोत, म्हणजे जर आपल्या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं ना तर बरोबर आपला हा पोहे खायचा चमचा एक सपाट चमचा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात पाच ग्रॅम मीठ आहे.
आता इथे मी हे लिंबू सत्व घेतलेलं आहे किंवा याला सिट्रिक ऍसिड असं सुद्धा म्हणतात. किराणा सामानाच्या दुकानात तुम्हाला हे सिट्रिक ऍसिड मिळून जाईल. याचे खरे तर दाणे असतात, पण मला अगदी असं मिठासारखं बारीक मिळालेलं आहे. हे वजनी प्रमाणात पाच ग्रॅम आहे. टीस्पूनने पाहिलं तर एक टीस्पून आणि आपल्या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर एक सपाट चमचा आपल्याला हे सिट्रिक ऍसिड घ्यायचं आहे. हे अत्यावश्यक आहे. त्यानंतर इथे मी हा खाण्याचा चिमूटभर पिवळा रंग घातलेला आहे. खरं तर खाण्याचा रंगच मार्केटमध्ये घातलात, कारण जेव्हा हळद आणि सोडा एकत्रित आला तर त्याची केमिकल प्रोसेस होते, रासायनिक प्रक्रिया होऊन कधी कधी ढोकळ्यावर लाल पॅचेस येण्याची शक्यता असते. त्यामुळे मार्केटमध्ये तर हळद न घालता पिवळा खाण्याचा रंग घालतात आणि जर तुम्हाला पिवळा रंग नसेल तर अगदी चिमूटभर इतकी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे किंवा डाळीचा रंग पिवळा असतोच तर नाही हळद घातली तरीही चालेल. आणि हे मिक्सरला ना चांगलं असं फिरवून घ्यायचं. साखर आणि सायट्रिक ऍसिड, तेल, पाणी एकत्रित व्यवस्थित एकसंध मिसळायला पाहिजे. बघा मिक्सरमध्ये ते अगदी व्यवस्थित एकत्रित मिसळलं जातं. आता यामध्ये दोनशे पन्नास एम एल चा जो कप असतो त्या कपने मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे आणि हे अगदी बारीक दळलेलं पीठ आहे. जर तुम्ही विकतचं बेसन आणणार असाल तर उत्तमच, पण जर घरी दळलेलं असेल तर अगदी मैद्यासारखं बारीक आपलं पीठ दळलेलं असावं. आणि हे वजनी प्रमाणात बरोबर एकशे वीस ग्रॅम इतकं आहे आणि कपाने पाहिलं तर हलका दाब देऊन जर भरून घेतला आपण कप तर दोनशे पन्नास एम एल च्या कपने एक कप हे आपलं पीठ तयार आहे. आणि जर का कधी थोडंफार कमी जास्त प्रमाण झालं तर आपला ढोकळा चुकतो, म्हणून मी तुम्हाला इतकं काळजीपूर्वक सगळी व्यवस्थित मापं देत आहे. आता ज्या कपने आपण पीठ मोजून घेतलं की नाही त्याच कपने अर्धा कप इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं पीठ होतं त्याच्या निम्मे आपण इथे पाणी वापरणार आहोत. सुरुवातीला दोन टेबलस्पून आपण वापरलेलं आहेच, पण आता आपण एक कप डाळीच्या पिठासाठी अर्धा कप पाणी हे वापरलेलं आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता पुन्हा झाकण लावायचं आणि हे व्यवस्थित मिक्सरला चांगलं असं मिनिटभर फिरवून घ्यायचं आहे. बघा किती छान मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हात खराब झाले नाहीत, कुठेही डाळीच्या पिठाच्या गुठळ्या राहिल्या नाहीत, एकसारखं एकसंध असं मिश्रण तयार झालं आहे. बघा या चमच्यावर एक पातळ असा थर येत आहे आणि आपण ही अशी बोटाने रेष उमटवली तर पुन्हा अशी ती मिसळली जात नाही. म्हणजे दोन जे भाग झालेले आहेत या पिठाचे ते असे पुन्हा एकत्रित मिसळले जात नाहीये, इतकं हे जाडसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. जे सांगितलेलं प्रमाण आहे ते अगदी अचूक आहे. तुम्ही याच प्रमाणात व्यवस्थित तुमचा ढोकळा तयार होईल.
आता हे पीठ आपण असंच झाकून थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत आणि पुढची तयारी करणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तासभर जरी हे पीठ असं बाजूला ठेवलं तरीही छान ढोकळा तयार होतो. आता इथे एका कढईमध्ये ढोकळा वाफवण्यासाठी एक इंच पाणी ठेवलं, त्यावर स्टँड ठेवलेला आहे आणि या ताटाला असं तेल लावून या कढईमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे कढईतलं पाणी उकळतं, ताट सुद्धा चांगलं गरम होतं आणि बरोबरीने एका झाकणाला हे असं सुती कापड बांधून ठेवायचं आहे. म्हणजे झाकणाचं जे पाणी असतं वाफेचं ते ढोकळ्यामध्ये पडत नाही. आता इथे आपण यामध्ये माझं हिंग घालायचं राहिलं होतं, त्यामुळे छोटा पाव चमचा हिंग घालून घ्यायचं. आवर्जून हिंग घाला. आणि महत्वाचं जिन्नस म्हणजे खाण्याचा सोडा. तर एक टीस्पून इतकं मी असा सपाट हा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आपल्या या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर पाऊण चमचा हा खाण्याचा सोडा आहे आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर बरोबर पाच ग्रॅम हा सोडा आहे. आता हे मिक्सरला आपल्याला पल्स मोडवर साधारण मिनिटभर फिरवून घ्यायचं आणि लगेच हे मिश्रण या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता बघा ताट चांगलं गरम झालेलं आहे, खालील पाण्याला सुद्धा चांगली खळखळून उकळी आलेली आहे आणि हे असं गरम ताटामध्ये जेव्हा आपण पीठ घालतो त्यावेळेस त्याला पटकन हीट मिळते आणि ढोकळा छान असा तयार होतो. ताटामध्ये पीठ पाहिलं असेल तर बघा साधारण अर्धवट ताट असं भरलेलं आहे. लगेच आता गॅसची आच मोठा ते मध्यम करायचा आणि पटकन हे झाकण असं ठेवून द्यायचं आहे. आणि वीस मिनिट आपल्याला जरा सुद्धा गॅस लहान करायचा नाही किंवा झाकण उघडून पाहायचं नाहीये. बघा मस्त असं हे आपलं ढोकळा वाफला आहे आणि झाकणाला जे वाफेचं पाणी असतं ते कापड बांधल्यामुळे ह्या ढोकळ्यात पडलं नाही आणि ढोकळा चिपचिपीत असा झाला नाही. आता हे आपण काढून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. वीस मिनिटं आपल्याला अजिबात हा ढोकळा आधीमध्ये उघडून पाहायचा नाहीये किंवा गॅस सुद्धा लहान करायचा नाहीये, नाहीतर कधी कधी ढोकळा मध्यभागी बसतो. आपला हा ढोकळा परफेक्ट तयार झाला आहे, कारण हे बघा कडेने ना या अशा कडा आपणहून सुटायला लागतात, याचाच अर्थ आपला ढोकळा परफेक्ट तयार झाला आहे. याची ही एक फार महत्वाची खूण आहे. बघा अतिशय मस्त मऊ लुसलुशीत ढोकळा तयार झाला आहे. हा आपण थोडा वेळ असाच थंड व्हायला ठेवून देऊया आणि इथे ना फोडणी करून घेऊया. फोडणी करता एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलेली आहे. मी गॅस बंद केला नाही तर मग फोडणी करपली जाईल. आता त्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घातल्याच्याने छान खमंगपणा येतो. काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला काही कढीपत्त्याची पानं सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहेत. आणि यामध्ये आपल्याला महत्वाचं म्हणजे अर्धा कप म्हणजे कप मेजरमेंटचा जो अर्धा कप असतो त्याच्याने अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. या फोडणी करताच आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घालून घ्यायची, म्हणजे ना छान अशी फोडणीला सुद्धा चव येते. थोडीशी फोडणीमध्येच मी कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. आणि जर तुमच्याकडे लिंबू असेल तर थोडंसं लिंबू जरी पिळलं ना यामध्ये तरीही छान मग ही फोडणी आंबट, तिखट, गोड अशी तयार होते.
आता पुन्हा मी गॅस चालू केला आणि या पाण्याला साखर, मीठ आणि छान अशी उकळी येईपर्यंत वाट पाहिली. आपली फोडणी तयार झालेली आहे, तिला सुद्धा कोमट व्हायला ठेवलं आणि ढोकळा सुद्धा आपला पूर्णतः रूम टेम्परेचरला आला की मगच कट करून घ्यायचा आहे. गरम करता गरम गरम असताना कधीही ढोकळा काढून घ्यायचा नाही. बघा, अतिशय मऊ लुसलुशीत आणि पूर्णतः रूम टेम्परेचरला आपला हा ढोकळा आला आहे. मी हा ढोकळा कटिंग करते यावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की किती मऊ लुसलुशीत असा हा आपला ढोकळा बनवून तयार झाला आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हा असा ढोकळा कट करून घेऊ शकता. जर लहान मोठे पीसेस आवडत असेल त्या अंदाजाने तुम्ही लहान मोठे पीस कसेही करू शकता. आता मी तुम्हाला एक ढोकळ्याचा पीस काढून दाखवते. बघा काय मस्त एकसारखी जाळी आली आहे, कारण आपण ताट सुद्धा गरम करायला ठेवलं होतं. गॅसची आज वीस मिनिटं बरोबर मोठी ते मध्यम ठेवली होती, त्यामुळे व्यवस्थित एकसारखी हीट मिळाली की ढोकळा पटकन असा फुगून वर येतो. कधी कधी काय होतं, झाकणाचं पाणी सुद्धा ढोकळ्यामध्ये पडतं, त्यावेळी ढोकळा चिकचिकीत होतो, अशी व्यवस्थित जाळी येत नाही, मध्यभागी ढोकळा बसला जातो. हे असं होऊ नये म्हणून मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा की ज्यामुळे तुमचा ढोकळा हा असा इतका मस्त कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत तयार होईल. बघा, सुंदर टेक्स्चर आलेला आहे. आता आपण ही तयार केलेली जी फोडणी आहे ती यावर अशी घालून घेणार आहोत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा यावर घातलं ना तरीही छान लागतं. आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. आपण जी फोडणी तयार केली त्यामध्ये पाण्याचं व्यवस्थित प्रमाण असल्यामुळे ढोकळा हा खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही किंवा अगदी चिकचिकीत सुद्धा होत नाही. आता या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करतोय. त्याकरता थोडीशी देठासहित कोथिंबीर घेतली, काही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, दोन लसणाच्या पाकळ्या, एखादी हिरवी मिरची घालायची आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि साखर घालून घ्यायची. थोडेसे ढोकळ्याचे हे कडेचे जे भाग असतात ते घालायचे, ज्याने छान दाटसरपणा येतो. बर्फाचे खडे घालून जो गरजे इतपत पाणी घालायचं आणि चांगली ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आणि ही अशी मस्त दाटसर एकसंध आपली ही ढोकळ्यासोबतची चटणी तयार आहे. या प्रमाणात तयार केलेला हा ढोकळा बरोबर तीन ते चार माणसांसाठी आरामात पुरतो. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या आणि जर तुम्ही ऑर्डरसाठी हा ढोकळा तयार करणार असाल तरी सुद्धा सगळं साहित्याचं वजनी वाटी अचूक प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि असा हा ढोकळा नक्की तयार करून पहा. तुम्हाला ही आजची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.